नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल काकडे NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपला टोमॅटो ट्युशन सिरीजचा जो पुढचा भाग आहे तो होता नर्सरी व्यवस्थापन. त्याच्यामध्ये आम्ही घरावर रोपवाटिका तयार केली आणि आता रोपं टाकण्यासाठी कोकोपीट आणि ट्रेचा वापर करून आज आम्ही बियाणे टाकण्याची सुरुवात करतोय. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे कोकोपीट असतं हे प्रॉपर निवड करायची कोकोपीटची. कोकोपीटमध्ये pH व्यवस्थित असला पाहिजे, त्याच्यानंतर CN ratio त्याचा मेंटेन असला पाहिजे आणि कोकोपीटची जी EC असते, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, ही प्रॉपर असली पाहिजे आणि कोकोपीट हे पूर्ण स्टेराईल असलं पाहिजे, जेणेकरून काय होईल, रोपवाटिकेमध्ये मुळकूज वगैरे लागणार नाही. आणि रोपवाटिका घरावर करण्यामागचं अजून एक कारण होतं की आपण आपले रोपं घरी व्यवस्थितरित्या बनवू शकतो, चांगल्या क्वालिटीचे उत्तम प्रकारे रोप बनवू शकतो आणि दुसरा व्यवसाय म्हणूनही आपण घरावर स्वतःची रोपवाटिका विकसित करू शकतो. महिला वर्गही काय करू शकतात की छोट्याशा जागेमध्येही महिन्याकाठी 10 ते 12 हजार रुपये रोपवाटिकेमधून कमवू शकतात. तर घरावर रोपं कसे बनवायचे, बियाणं कसं भरायचे याची सर्व माहिती मी तुम्हाला देतो. सुरुवातीला आपल्याला कोकोपीट घ्यायचंय. कोकोपीटची थैली रिचवल्यानंतर असे त्याचे व्यवस्थित गाठी फोडून घ्यायचे. ही 62-42 रोप लावतोय, म्हणजे बियाणं टाकतोय टोमॅटोचं. गाठी फोडल्यानंतर कोकोपीटला असं व्यवस्थितरित्या बारीक केल्यानंतर असं पसरून घ्यायचे आणि त्याच्यावर आपल्याला आता बुरशीनाशकाची पावडर टाकायची. हे कोनिका त्याच्यावर आपण वापरतोय. बुरशीनाशक आणि अँटीबायोटिकचं दोन्ही काम करते कोणी. अशा पद्धतीनं बुरशीनाशक आपल्याला पसरून घ्यायचंय. बुरशीनाशकांमुळे काय होतं, जो डॅम्पिंग ऑफ येतो नर्सरीमध्ये तो येत नाही आणि आपल्या रोपाची सुदृढ वाढ होते. बुरशीनाशक टाकून झाल्यानंतर परत कोकोपीटला असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते ट्रेमध्ये भरायला सुरुवात करायची. बुरशीनाशकाची पावडर मिक्स करून व्यवस्थित कालवल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ट्रे भरायचे असतात. ट्रे व्यवस्थित भरायचा आहे, जास्त दाबायचं नाही आणि जास्त ढिला ठेवायचं नाही. असं व्यवस्थित समान ट्रे भरले गेले पाहिजे कोकोपीटनं. ट्रे भरल्यानंतर असे त्याला अर्धा सेंटीमीटरपर्यंत खोल खोल पाडायचे. जास्त खोल नाही पाडायचं, जास्त खोल जर पडलं तर बियाणं उगवत नाही. प्रकारे असे छोटे छोटे त्याला होल पाडून घ्यायचे. ट्रेला होल पाडल्यानंतर असे त्याच्यामध्ये बियाणं एक एक बियाणं एका एका होलमध्ये टाकायचं. दोन दोन बियाणे टाकायचे नाही. दोन दोन बियाणे टाकल्यानंतर दोन झाडं एका जागेवर उगतील आणि बियाणं खूप महाग आहे, त्यामुळे काळजी घ्यायची. आणि जे होल पाडले त्याची खोली जास्त नसावी. अशा प्रकारे एक एक बियाणं त्याच्यामध्ये टाकत चालायचं. बियाणे टाकून झाल्यानंतर त्याच्यावर असा हलकासा हात फिरवायचा. असा हलक्या हाताने त्याच्यावर कोकोपीट पसरवायचे आणि त्याच्यावर असा हलका हात फिरवायचा जेणेकरून ते बियाणं व्यवस्थित झाकलं जाईल. आणि कोकोपीटमध्ये आपलं मॉइश्चर असलं पाहिजे, ओलावा असला पाहिजे.
सर्व आपले ट्रे भरल्यानंतर या ट्रेला उचलून ठेवून आपल्याला भट्टी लावावी लागते. अशा प्रकारे पॉलिथिनमध्ये किंवा आपली जी ताडपत्री असते हे एकावर एक 10 ते 12 ट्रे ठेवायचे आहेत आपल्याला. आणि भट्टी लावताना काळजी घ्यायची की जी पॉलिथिन किंवा ताडपत्री आपण वापरणार आहे ती हवाबंद असली पाहिजे. त्याच्या मागचं कारण काय होतं की उगवण्यासाठी चांगल्या प्रकारे त्याच्यात मॉइश्चरही तयार होतं आणि बियाण्याची उगवण क्षमताही चांगली येते. असे पूर्ण ट्रे ठेवल्यानंतर याला या ताडपत्रीच्या सहाय्यानं आपल्याला हे पूर्ण असं पॅक करून अशा प्रकारे याच्यात हवा गेलेली पाहिजे आणि पूर्ण साईडला दगड किंवा विटा ठेवून तुम्ही याला पॅक करू शकता. याच्यामध्ये हवा नको जायला 2 दिवस, 2 ते 3 दिवस आपल्याला हे पॅक ठेवायचं आहे. हिवाळ्यामध्ये 4 ते 5 दिवस लागतात. त्याच्यानंतर एकदा त्याला उलगडून पाहायचंय बियाणं उगलं का नाही. बियाणं उगल्यानंतर मग आपल्याला ते बाहेर ट्रे काढायचे. अशा प्रकारे तुम्ही स्वतःच्या घरावर Ropwatika तयार करून आणि बियाणे टाकून रोपांची चांगली वाढ करू शकता, चांगल्या प्रकारचे रोप बनवू शकता. आणि ज्या महिला वर्ग आहे की ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि काहीतरी व्यवसाय शोधण्याचा प्रयत्न करताय, तेही स्वतःच्या घरावर Ropwatika विकसित करून 2 पैसे आरामशीर कमवू शकता. फक्त व्यवस्थितरित्या कोकोपीट सिलेक्ट करायचं, बियाणं व्यवस्थित टाकायचं, त्याची काळजी व्यवस्थित घ्यायची. आता बियाणं उगल्यानंतर पुढे काय करायचं हा जो व्हिडिओ येतो आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूयाच. आपलं बियाणं उगल्यानंतर की 1 महिन्यापर्यंत रोपांची काळजी कशी घ्यायची. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इतर गरजू जे शेतकरी असतील, ज्यांना व्यवसाय करायचा असेल छोटा मोठा, त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मंडळी.